महाबळेश्वर गिरिस्थान नगर परिषद मुख्याधिकारी यांना निवेदन देण्यात आले आहे की कंत्राटी पद्धतीवर सफाई काम करण्यासाठी अनेक महिला आहेत. अनेक वर्षांपासून ते सफाई कर्मचारी म्हणून काम करत आहेत. शहराच्या स्वच्छतेमध्ये त्यांचा खारीचा वाटा आहे. गेले 25 ते 30 वर्षापासून त्या गिरिस्थान नगर परिषदेमध्ये सफाई कर्मचारी म्हणून काम करतात. तसेच त्या सर्वसामान्य कुटुंबातल्या आहेत. तरी संबंधित ठेकेदार यांनी त्यांना वयाचे कारण सांगून त्यांना गेले 7 ते 8 दिवसांपासून कामावरून घरी बसवले आहे. हे अत्यंत चुकीचे आहे व निंदनीय आहे. वास्तविक पाहता त्यांचे आर्थिक नुकसान होत असून त्यांच्या हक्काचे उदरनिर्वाहाचे साधन आपल्या पालिकेचे दलाल ठेकेदार हिसकावून घेत आहेत. हा प्रकार तत्काळ थांबवावा. त्वरित गोरगरीब महिलांना येत्या 7 दिवसात कामावर रुजू करण्यात यावे, अन्यथा राष्ट्रीय अध्यक्ष शिवकुमार कांबळे तसेच राज्य अध्यक्ष अजिंक्य भैया चांदणे यांच्या मार्गदर्शनाखाली तसेच जिल्हाध्यक्ष ऋषिकेश गायकवाड यांच्या नेतृत्वाखाली नगरपरिषद कार्यालयाबाहेर हलगीनाद आंदोलन करू व त्यांच्या हक्काच्या भाकरीसाठी डेमोक्रॅटिक पक्षाच्या वतीने रस्त्यावर उतरू याची नोंद घ्यावी असा इशारा कामगार अध्यक्ष ऋषिकेश वायदंडे यांनी दिला. त्यावेळेस उपस्थित शहराध्यक्ष सायराबानू शेख, संपर्क प्रमुख नूरजताई खरखंडे, मोहनभाई कारंडे, मेहबूब नालबंद तसेच सफाई कर्मचारी महिला वर्ग मोठ्या संख्येने उपस्थित होते.
शिवराय, जय लहुजी, जय अण्णाभाऊ. आज आमचे राष्ट्रीय अध्यक्ष शिवकुमार कांबळे सर व तसेच आमचे राज्याध्यक्ष अजिंक्य भैया चांदणे व आमचे जिल्हा अध्यक्ष ऋषिकेश गायकवाड यांच्या नेतृत्वाखाली डेमोक्रॅटिक पार्टी ऑफ इंडियाच्या वतीने आम्ही महाबळेश्वर गिरिस्थान नगर परिषदेला निवेदन दिलेलं आहे की आता 5-6 दिवसापासून जे आमच्या सफाई कर्मचारी आहेत की जे रात्रंदिवस सफाई करून आपलं घराची चूल भागवतात, अशा सफाई कर्मचाऱ्यांना गेले 25-30 वर्षापासून काम करत असणाऱ्या सफाई कर्मचाऱ्यांना कामावरून वयाची आट दाखवल्यामुळे काढलेलं आहे. आणि महाबळेश्वर नगरपालिकेने वारंवार त्यांच्याकडून 25 ते 30 वर्षापासून काम करून घेतलेलं आहे. ते आपण बोललं जातं स्वच्छ महाबळेश्वर, सुंदर महाबळेश्वर, तर सुंदर महाबळेश्वर ठेवण्यासाठी त्या महिलांचा पण खारीचा वाटा आहे. अशा महिलांना वयाची आट सांगून कामावरनं काढले. मग माझी महाबळेश्वर नगरपालिका मुख्याधिकाऱ्यांना एवढीच विनंती आहे की त्या महिलांना येत्या 5-6 दिवसात तुम्ही कामावर रुजू करावं व तुम्ही सांगितलेलं आहे की 60 वयाच्या वरती त्यांना कामावर घेता येणार नाही. आम्ही पण बाब लक्षात ठेवतो, पण त्या महिला अजूनही काम करू शकतात, 10 ते 15 वर्ष अजून काम करू शकतात, कारण त्यांच्या गुडघ्यामध्ये तेवढी ताकद आहे. आणि अशा महिलांना जर तुम्ही घरी बसवलं तर त्यांचा रोजगार हा तुम्ही हिसकावल्यागत दिसत आहे. आणि ज्या ठेकेदारांनी त्यांना घरी बसवलं आहे त्या ठेकेदाराला पण आम्ही एवढा इशारा देतो, त्यांना या 7 दिवसात जर तुम्ही कामावर घेतलं नाही तर आम्हीही तुमचा ठेका रद्द केल्याशिवाय राहणार नाही. एवढंच आमच्या पक्षाच्या वतीने आम्ही त्यांना निवेदन देतो आणि इथेच थांबतो. जय शिवराय, जय लहुजी, जय अण्णाभाऊ.